माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जगाला हादरवून टाकणारा आम्ही हा उठाव केलेला. ह्या उठावानंतर इंग्लंड देशात सुद्धा असा उठाव झाला. तुम्हाला सगळ्याला माहीत नाही, जर आमचं बघून इंग्लंड देशाच्या खासदारांनी उठाव केला आणि पंतप्रधान काढून टाकला. तर आम्ही काय वाईट केले? उठत्या सुटत्याची पन्नास खोकी पन्नास खोकी, आकडा बारका तर करा, नाही तर आता जरा मोठा तर करा की पेटवा काहीतरी, एकाच आकड्यावर कसं बसला आहे. ज्याने ज्याने असा आरोप केला आहे त्याला भगवंत पांडुरंग शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. पांडुरंगच्या पायथ्याच्या ग- ठिकाणी माझं गाव आहे, माझा शाप त्यांना. मतच मोजा बाजाराने या पुढं. आता दिल्ली दाढी आहे, महाराष्ट्रात दाढी आहे आणि आमची बी दाढी आहे. अजिबात हटत नाही आम्ही. काय काळजी करू नका, तुम्ही किती बी अडवाया, किती जणाला यायचं आहे त्यांना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.